श्लोक एकोणतीसावा. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे कर्मसन्न्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः. अर्थ, यज्ञ आणि तपाचा भोक्ता, सर्व भूतांचे हित करणारा, सर्व लोकांचा महान ईश्वर असलेल्या मला म्हणजेच परमेश्वराला ओळखल्याने मनुष्याला शांती प्राप्त होते, असे भगवंत अर्जुनाला या श्लोकात सांगत आहेत. विवरण. मागील श्लोकात सदा मुक्ताची लक्षणे सांगितलेली आहेत, म्हणजे जो सदा मुक्त असतो त्याची लक्षणे सांगितली आहेत. सदा मुक्त असणे म्हणजेच आढळे शांती प्राप्त करणे आणि ती कशी काय प्राप्त कर होते ते या श्लोकात भगवंत सांगत आहेत. शांती प्राप्त करण्याचा उपाय या श्लोकात सांगितला आहे. आत्म्याने परमात्मा होण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच नराचा नारायण किंवा पुरुषाचा पुरुषोत्तम होण्याचा हा प्रयत्न मानव मानवदेहातच हे फक्त शक्य आहे. यामध्ये परमेश्वराच्या तपाचा भोगता म्हणजेच सर्व भूतांचा सुहृद, सर्वांचे हित करणारा आहे. आपल्या शक्तीने दुसऱ्याची संकटातून मुक्तता करणारा आहे. सर्वांचा आनंद वाढविणारा परमार्थी असा पण आहे. विश्वाचा हितकर्ता, सर्व भूतांचा हितकर्ता म्हणून अजातशत्रू. आणि हेच सर्व गुण मानवाने मिळवावेत, जे भगवंताचे आहेत तेच आपल्यामध्ये येतील. याच्यासाठी प्रत्येक साधनाने या गुणांचे मनन करून ते आपल्या अंगी बाणवण्याचा आटोकाट प्रयत्न करावा. ईश्वर यज्ञाचा व तपाचा भोक्ता आहे. यज्ञ म्हणजेच त्याग किंवा इतरांसाठी केलेले निष्काम कर्म. यामध्येच देवपूजा, दान, साधूंचा सत्कार आणि इतर सत्कर्मांचा समावेश होतो. ही सर्व कर्मे यज्ञरूप म्हणजे इदम न मम या भावनेने स्वार्थाचा संपूर्ण त्याग करूनच करायला हवीत. तप म्हणजे शीतोष्ण सहन करणे. कोणतेही कर्म करताना शीतोष्ण, हानिलाभ, जया पजय म्हणजे जय किंवा पराजय, क्षुधा तृष्णा इत्यादी गोष्टी सहन कराव्याच लागतात. अशा प्रकारचा ताप सहन करताना मनाला हर्ष आणि खेद या गोष्टींचा स्पर्शसुद्धा होणार नाही, अशी मन मनाची समता बाळगणे ह्याचाच अर्थ तप आहे.
इथे प्रत्येक कार्य ईश्वरा ईश्वरार्पण बुद्धीने करायला लागते. म्हणजेच मनाचे प्रसन्नतेबरोबरच ईश्वराच्या प्रसन्नतेचा अनुभव येतो. इथे जनता हाच जनार्दन सुद्धा आहे. त्यामध्ये वर्णांचा भेद नाही, कारण पुरुषाचे वर्णन करताना मुख, बाहू, उदर, पाय म्हणजेच अनुक्रमे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र मिळून जनार्दन म्हणजेच जनता निर्माण होते. तेच जनार्दनाचे प्रत्यक्ष रूप आहे. म्हणजेच सर्व जनता मिळून ज्ञानी, वीर, व्यापारी, कारागीर यांचा एकत्र समूह तयार होतो. या सर्वांचे एकत्र असण्यानेच समाजाचे हित हित साधते. याचाच अर्थ वासुदेव सर्वमिती म्हणजेच सर्व काही परमेश्वरच आहे ह्याचे भान येणे आणि ते सतत आपल्याजवळ बाळगणे, तसे वर्तन करणे, चित्ताचे समत्वाने या सर्व गोष्टींचा अनुभव घेणे. सर्व लोक महेश्वर, सर्व लोकात सर्वश्रेष्ठ असा हा परमेश्वर आहे. त्याचेपर्यंत पोहोचण्याचा किंवा त्याचे सरखे सर्वश्रेष्ठ पुरुषोत्तम होण्याचा प्रयत्न सर्वांनीच करायला हवा. अनेक देवदेवता असल्या तरी त्यांना मिळणारी शक्ती या सर्वश्रेष्ठ अशा महेश्वराकडूनच पुरवली जाते. कारण या सर्व इतर देवदेवतांना विशिष्ट प्रकारची किंवा एकच प्रकारची शक्ती असते आणि ती देण्याचे काम हा महेश्वर करत असतो. या सर्वांना केलेला नमस्कार त्यालाच पोचतो. म्हणजेच सर्व देव नमस्कार केशवम प्रतिगच्छती. आणि याच न्यायाने प्रत्येक सत्कर्म ईश्वराला पोचते. हे सर्व जाणणारे जे लोक आहेत त्यांचे अंतःकरण विशालतेने भरलेले असावे लागते किंवा ते भरलेले असते. मग हे विश्वची माझे घर अशाप्रमाणे त्यांना सर्वत्र आपलेपणाचाच अनुभव यायला लागतो. इथे द्वंद्व संपलेले असल्याने मनाला निर्भयता प्राप्त होते. असे हे ज्ञानी परमेश्वराला यथार्थपणे जाणून घेऊन शांती प्राप्त करतात. ज्ञात्वा माम म्हणजे मला परमेश्वराला जाणल्यानेच, कारण जो परमेश्वराला यथार्थपणे जाणतो तो परमेश्वरच होतो. म्हणूनच परमेश्वराची शांती साधकही प्राप्त करू शकतो. ईश्वराला जाणण्याने अमरत्व प्राप्त होते, अत्यंत शांतीचा लाभ होतो, परमपद प्राप्त होते, तो ब्रह्मात स्थिर होतो, तो ब्रह्माला प्राप्त होतो इत्यादी वचने गीतेमध्ये सांगितली आहेत. याचाच अर्थ ईश्वराचे ज्ञानाने शांती मिळते आणि साधकामध्ये ईश्वरत्व ईश्वरत्व स्थिर होऊन तो नराचा नारायण होतो. प्रत्येक साधकाने मनन चिंतन करून ईश्वराचे असे ज्ञान प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करावा.
आणि एक गोष्ट इथे नक्की लक्षात ठेवावी की ही सर्व आपली जी प्रगती आहे, आत्मप्रगती आहे, ती फक्त आपण या म्हणजे मानव देहातच करू शकतो. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला हे सर्व तू कर असा आग्रह करून सांगत आहेत. इथे पाचवा अध्याय समाप्त होते. इथे आपण थांबूया.